अरे बाबा, असा हॉटेल मिळणं शक्य ना रे बाबा.
अरे बाबा, असं हॉटेल असा.
ना रे बाबा.
अरे बाबा, हे बघ, तुका मुंबई गोवा हायवे वरती हॉटेल होया.
होया.
तुका आपल्या मालवणी माणसाचं हॉटेल होया.
बरोबर.
तुका ताजे फडफडीत मासे खाऊ होय.
होयच.
तुका गोव्यातलं प्रसिद्ध ड्रिंक हुराक सुद्धा पिऊ होया.
होयाच.
तुका फॅमिली रूम सुद्धा होयो.
बरोबर.
तुका फ्री वायफाय सुद्धा होयो.
होय.
आणि IPL चे मोठ्या पडद्यावर मॅची सुद्धा बघू होय.
होय.
आणि थंडगार व्यवस्थित हॉटेल होया.
बरोबर.
मग आपला Viva Goa Hotel हा ना भाई.
Viva Goa.
हो, चल तुका दाखवतो, तुका होया तर सगळं गावतला, माझी गॅरंटी हा.
चल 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 चल.
आपल्या बांद्यामध्ये मुंबई गोवा हायवेवरून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर आहे Viva Goa Hotel. प्रशस्त पार्किंग आणि थंडगार वातावरणात बैठकीची सुंदर सोय. विवा गोवाचं मेनू कार्ड बघूनच तोंडाला पाणी सुटलं. यांचं सीफूड एवढं टेस्टी आहे की आयुष्यभर यांचे दिवाने होणार हे नक्की. सोबत गोव्याचं फेमस ड्रिंक हुराक आहेच. सर्व डिशेसचं व्यवस्थित गार्निशिंग बघून जेवणाचा आस्वाद घ्यायला अजूनच मजा आली. त्यात IPLचे सामने मोठ्या पडद्यावर पाहणं म्हणजे सोने पे सुहागाच. सगळ्या seafood dishes Indian, Chinese, Punjabi आणि सर्व व्हेज नॉनव्हेज थाली इकडे मिळतील. एकदम चविष्ट आणि एकदम रिझनेबल. नेते अभिनेते लोकांचं तर हे फेवरेट हॉटेल आहे. पार्टी आणि फॅमिलीसाठी पण जेवणासाठी Viva Goa सर्वोत्तम पर्याय आहे. आम्ही तर इकडे भरपोट जेवण केलं.
तुका होया आता गावला मा.
अरे एक नंबर.
हा, तुम्ही पण या आपल्या Viva Goa Hotel मध्ये, तुमका होया होया आता गावतला, माझी गॅरंटी हा. बरोबर ना?
अरे परत कधी येऊया मग?
चल जाऊया. अरे येऊया, आपलाच हॉटेल हा.